swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
सरपंचाच्या पतीवर जीवघेणा हल्ला. सेलू पावडे हादगाव रस्त्यावर अडवली गाडी, वेळेत मदत मिळाल्याने अनर्थ टळला. शहरातील लोकमंगल नगरमध्ये राहत असलेल्या अकोली तालुका परतूर येथील महिला सरपंच यांचे पती ज्ञानेश्वर गणेशराव सोळंके वय 42 वर्ष हे कार क्रमांक MH 37 V 5767ने सेलूहून बुधवार 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता जात असताना तीन दुचाकीवरून आलेल्यांनी त्यांच्यावर सेलू हदगाव पावडे रस्त्यावर असलेल्या खदानीच्या पुलाजवळ अचानक हल्ला केला. ज्ञानेश्वर सोळंके यांच्यावर करण्यात आलेल्या या जीवघेणा हल्ल्यात रस्त्यावरील वर्दळमुळे त्यांचे प्राण वाचले, अशी माहिती घटनास्थळी असलेल्या जमावातील उपस्थितांनी दिली आहे. याबाबतची माहिती अशी की परतूर तालुक्यातील अकोलीच्या सरपंच यांचे पती तथा आमदार बबनराव लोणीकर यांचे समर्थक ज्ञानेश्वर गणेशराव सोळंके हे कार क्रमांक MH 37 V 5767ने आष्टी येथे आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते होणाऱ्या बंधाऱ्याच्या उद्घाटन कार्यक्रमाला जात होते. बुधवार 2 एप्रिल रोजी सेलूवरून निघाल्यानंतर पवाडे हातगाव परिसरात असलेल्या भव्य दालन एकाच छताखाली विविध प्रकारचे खदानीच्या पुलाजवळ आले असता त्यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला. यामध्ये त्यांच्या पायास जबर मार लागल्याने ज्ञानेश्वर सोळंके यांचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. घटनास्थळीचा हा रस्ता वर्दळीचा आणि दिवसा 10 ते 11 दरम्यान ही घटना घडल्याने ज्ञानेश्वर सोळंके यांच्या मदतीला अनेक जण धावून आले, तेव्हा हल्लेखोर आपल्या तीन दुचाकीवरून फरार झाले. या घटनेची माहिती कळाल्यानंतर जखमी ज्ञानेश्वर सोळंके यांना सेलू जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यांना पुढील उपचारार्थ परभणीतील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. या घटनेची माहिती प्रसारमाध्यमावर आल्यानंतर सर्वत्र चर्चेला उधाण आले. ही घटना परतूर परिसरातील बंद पडलेल्या क्रेशरमुळे झाल्याचे पुढे आले असले तरी गुन्हा दाखल झाल्यानंतर खरे कारण आणि मारहाण करणारे कोण हे उघड होईल. या जीवघेण्या हल्ल्याचा वृत्तांत पाठवेपर्यंत गुन्हा दाखल झाला नसल्याचे कळते. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी भेट दिली असून या परिसरात सीसीटीव्ही फुटेजची मदत होईल का याचा पोलीस शोध घेत आहे. दरम्यान सरपंच पती ज्ञानेश्वर सोळंके यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात केवळ मदतीला अनेक जण धावून आले म्हणूनच पुढील अनर्थ टळला. swarajyavartaसाठी राम राठोड, आष्टी.